Hi hello good morning. तर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर सकाळी सकाळी ना मी लवकर उठलेली होते, म्हणजे पहाटेच उठलेली होती. तर बाहेरचं सगळं आवरून घेतलेलं होतं, झाड झूड बाकीचं सगळं घरातलं फरच्या वगैरे पुसून, कपडे वगैरे धुवून आणि नंतर मग स्वयंपाकाला लागलेली होती. तर बाहेर आहे ना आज थोडंसं शेणाने अंगण पण सारवलेलं होतं, थोडंसं ओलं होतं, मला रांगोळी काढायची होती पण थोडंसं ओलं असल्यामुळे ना मी ते थोडंसं म्हटलं आता त पहिले ना थोडासा स्वयंपाक करून घेऊ आणि मग नंतर रांगोळी काढू. तर आता इकडे मी स्वयंपाकाला लागलेली होती. तर कुकरला डाळ वगैरे लावलेली होती, भात वगैरे पण टाकलेला होता आणि आता इकडे ना पोळ्यांसाठी कणिक भिजवत होते. तर आजचा मेनू पुरणपोळीचा होता, कारण की आईंना नऊ दिवसाचे उपवास होते, तर त्यांनाही उपवास सोडायचा होता. आणि आपण जिथे घट बसवतो ना त्या सगळ्या ठिकाणी आपल्याला नैवेद्य द्यावा लागतात, तर त्यासाठी मग आम्ही पुरण घातलेलं होतं. तर आता माझं पुरण झालेलं होतं. इकडे ना मी पुरणाच्या डाळीचे जे म्हणजे आपल्याला सार करायचा असो असतो ना त्याच्यासाठी पाणी काढायचं होतं मला डाळीचं. तर मी थोडंसं गरम पाणी डाळीमध्ये टाकून ते काढून घेतलं. तर आज आहे ना डाळ थोडी जास्त शिजली होती, त्यामुळे पाणी काही जास्त वेळ उकळून दिलं नाही, मी लगेच गाळून घेतलं. थोडंसं गरम झालं आणि त्यानंतर मग मी लगेच चाळणीमध्ये ते पाणी गाळून घेतलं. आणि ना सार पण थोडंच करायचं होतं, त्यामुळे पाणी पण थोडंच काढलं होतं, कारण की ना संध्याकाळी कोणी मग जास्त नाही का सार भात कोणी खात नाही सकाळी आणि संध्याकाळी पण नाही, तर त्यामुळे मग सार थोडाच करायचा होता, कारण की मग खूप उरतो. त्यामुळे मग सगळा स्वयंपाक थोडं थोडंच केला होता, कारण की घरामध्ये ना मी सोडून जास्त कोणालाच पुरणपोळी आवडत नाही. मला जास्त पुरणपोळी आवडते, पण मला आहे ना नेमकी चणा डाळीची ॲलर्जी आहे, त्यामुळे ना मग मी पुरणपोळी पण एवढी काही खात नाही. आता डाळीचे पदार्थ तर बंदच केले, कारण की डाळीची ॲलर्जी सांगितली डॉक्टरांनी, त्यामुळे जर असं डाळीचा काही पदार्थ खाण्यात आला की लगेच सूज वगैरे येते तोंडाला, त्यामुळे मग आता डाळीचा पदार्थ खातच नाही मी. आणि आता आहे ना इकडे साखर वगैरे टाकून घेतली होती आणि लाईट गेल्यामुळे ना मला वेलची मिक्सरला दळता आली नाही, तर मी वेलची छान अशी बारीक करून घेतली भांड्यामध्ये आणि तीच टाकली मग वरून. तरी पण स्मेल छान येत होता वेलचीचा, कारण की मी दोन तीन वेलच्या घेतलेल्या होत्या ना त्यामुळे. तर आता इकडे ना मी मस्त डाळ वगैरे शिजून घेत होती. साराची तयारी पण करून ठेवलेली होती, पण लाईट यायची वाट बघत होते. तर आता इकडे ना डाळ शिजवून घेतली, थोडीशी पातळ झाली होती पण थोडीशी लगेच कोरडी होऊन जाते, कारण की साखरेचं पुरण आहे ना पटकन म्हणजे ॲब्झॉर्ब करतं. तर तसं गुळाचं पुरण जर असलं ना तर त्याचा काही पर्याय नसतो, कारण की ते जर थोडंसं पातळ झालं ना तर त्याला खूप तस्ती घ्यावं लागते कोरडी करण्यासाठी. तसं साखरेचं पुरण आपण चाळेपर्यंत बरोबर सेट होऊन जातं. तर आता इकडे मी ना मस्त पुरण चाळून घेत होते चाळणीमध्ये. तर खूप छान पुरण झालेलं होतं मस्त, जास्त काही चाळायची गरजच पडली नाही, कारण की डाळ ऑल ऑलरेडी खूप जास्त शिजलेली होती त्यामुळे. आणि आता तुम्ही बघू शकता बाहेरचं अंगणही छान सुकलं होतं. तर म्हटलं चला आज आहे ना मस्त सकाळी सकाळी थोडीशी रांगोळी काढून घेऊ. तर मग मी ना रांगोळी काढायला घेतली होती इकडे. तर आज अंशू झोपलेली होती अजून, त्यामुळे तिचं काही तुम्हाला क आवाज दिसत नाही व्हिडिओमध्ये, कारण की आज तिला सुट्टी होती तर मीच तिला उठवलं नाही. म्हटलं ती झोपेले तोपर्यंत पटपट आपण सगळे कामं करून घेऊ. आई देवीच्या दर्शनासाठी गेलेल्या होत्या, कारण की त्यांना आहे ना संध्याकाळी जायला काही जमत नाही, संध्याकाळी खूप जास्त गर्दी असते, त्यामुळे मग त्या सकाळी दर्शनासाठी गेलेल्या होत्या. तोपर्यंत मग मी सगळं बाकीचं आवरून घेतलं. तर आता इकडे रांगोळी पण काढून घेत होते, कारण की सकाळी सकाळी ना आपल्या दरवाजापुढे रांगोळी असली की खूप छान असं प्रसन्न वाटतं. तर तुम्हाला रांगोळी बघितल्यानंतरच असं अंगणामध्ये एकदम छान प्रसन्न वाटेल. तर असं येणाऱ्या जाणाऱ्यांना पण तसंच वाटतं, आपलं अंगण बघितलं की कोणालाही आवडलं पाहिजे असं आपण ठेवलं पाहिजे. तर आमचं नेहमी तसंच असतं, कारण की आम्हाला आहे ना ती म्हणजे मला तर सवयच झाली ती कंटिन्यू झाडून वगैरे घ्यायची, कारण की ना पारिजातकाचं झाड आहे ना तिकडे भरपूर सारे फुले पडतात आणि त्या झाडाची ना भरपूर अशी घाण पण पडत असते कायम, पण मी ते वरचे वर झाडत असते, त्यामुळे तिकडनं पण एकदम स्वच्छ वाटतं. आणि आज कामं थोडीशी जास्त असल्यामुळे छोटीच रांगोळी काढणार होती, जास्त काही मोठी काढणार नव्हती. तर म्हटलं कधी पण पाऊस येतो, आता पावसामुळे तर रांगोळी काढायचंच बंद झालंय, पण आज सणामुळे काढली होती. म्हटलं जाऊ द्या, आला तर आला पाऊस, पण आपण रांगोळी काढून घेऊ. तुम्हाला जरी आता ऊन दिसत असलं ना तरी संध्याकाळी पाऊस आलेला होता दसऱ्याच्या दिवशी. तर आता इकडे ना छान अशी मी रांगोळी काढून घेतलेली होती. तर शिव पण क्लासला गेलेला होता. आज त्याला क्लास होता सकाळी, कारण की त्याचे एक्झाम चालू आहे ना, तर मग त्याला सकाळीच क्लास होता, तर त्याला पण क्लासला पाठवून दिलेलं होतं. आणि मिस्टर पण आहे ना प्लॅन्टवर गेलेले होते, कारण की त्यांना आज आहे ना दसऱ्याचा थोडासा प्लॅन्ट वगैरे आवरायचा होता, गाड्या वगैरे धुवायच्या होत्या, म्हणून मग ते तिकडे गेलेले होते गाड्या घेऊन धुण्यासाठी. तर आता इथे माझी रांगोळी कंप्लीट हो होत आलेली होती इकडे. तर खूप छान रांगोळी दिसत होती ना, तर पटकन काढून घेतली होती मी ती. आणि तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. तर सिम्पलच काढली, एवढी काही भारी काढलेली नाही आहे, कारण की मला एवढा वेळच नव्हता, स्वयंपाक पण करायचा होता. आणि रांगोळी झाल्यानंतर आहे ना पुरण वगैरे चाळून गेलेली होती, पण नेमकी सार टाकायचा राहिलेला होता. मग लाईट आली, मी पटकन साराचा मसाला वाटून घेतला, सार पण टाकून दिला. पण त्याचा काही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला नाही, कारण की खूप घाईघाईमध्ये म्हणजे लाईट आली होती, त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला आता दळूनच घेऊ, आणि लगेच सार टाकून दिला. आणि त्यानंतर मी लागले होते आता इकडे प पुरणाच्या पोळ्या करण्यासाठी. तर खूप मस्त पुरणाच्या पोळ्या येत होत्या. तर पिठामध्ये ना मी थोडासा मैदा टाकलेला होता पीठ भिजवण्यासाठी ना, नॉर्मल असा थोडासा गव्हाच्या पिठामध्ये मैदा टाकलेला होता. त्याने ना पोळी खूप छान अशी एकदम मऊ लुसलुशीत येते. तर खूप छान मस्त पोळ्या झालेल्या होत्या इकडे. पुरणाच्या पोळ्या आहे ना ती मी लग्नाच्या अगोदरपासूनच शिकलेली आहे, कारण की मला माहेरी ना मम्मीकडे भरपूर मोठे मोठे कार्यक्रम असायचे, त्यावेळेस मम्मी एकटीच असायची, आजीला काही जास्त काम होत नसायचं, त्यामुळे मग मी लवकर स्वयंपाक शिकलेली आहे. जवळजवळ चौथी पाचवीला असल्यापासून मी स्वयंपाक करते आणि पुरणाच्या पोळ्या पण मी म्हणजे लग्नाच्या अगोदरपासूनच मला येतात, त्यामुळे मग मला पुरणाच्या पोळीला जास्त काही प्रॉब्लेम येत नाही किंवा असं फुटते असं काही होत नाही कधी. तर पुरणाच्या पोळ्या एकदम छान जमतात मला. तर आता इकडे पोळ्या आहे ना भरपूर म्हणजे बाकी होत्या अजून करायच्या, आत्ताशी चार ते पाचच पोळ्या झालेल्या होत्या, पण मग थोड्याच करायच्या होत्या, बाकीचं उरलेलं पुरण ठेवून द्यायचं होतं, कारण की जास्त पुरणाची पोळी कोणी खात नाही आणि दोन ते तीन दिवसांनी जर वाटलं तर आपण परत पुरणाची पोळी करून खाऊ शकतो, म्हणून मग मी थोडंसं पुरण ठेवून दिलं होतं फ्रीजमध्ये आणि बाकीच्या पुरणाच्या आता पोळ्या करून घेत होती इकडे.
माझा स्वयंपाक झाल्यानंतर आहे ना मी नैवेद्य भरून दिले आईंना. आईंनी नैवेद्य दाखवून घेतला आणि त्यानंतर मग आहे ना घट हलवायचा होता, तर आरती वगैरे करून घेतली आम्ही.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी जळके माळ, कंठी शोभे माळ.
मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबो तो बरा रुंजुंती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव. लवलाही जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी व दैत्यासुरवदनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी.
प्रसन्न वदने
प्रसन्न होती निजलाशा कैसापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भोपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरुषाशा नरहर कल्ली झाला पद पंकजलेशा जय देवी.
आरती झाल्यानंतर आहे ना इकडे आईंनी परत एकदा घटाला हळदी कुंकू वाहून घेतलं आणि आता घट हलवत होत्या. तर घट हलवताना पहिले जागेच हलवून घेतलं आणि नंतर त्यावरचं नारळ उचलून घेतलं. तर ते नारळ आहे ना आपल्याला लाल कपड्यामध्ये बांधायचं होतं. तर इकडे सगळ्यांची जेवणं वगैरे चालू होती, तर आम्हीही जेवण करून घेतलं.
तर चला आता मी मस्त निघाली आहे, घरातली सगळे कामं आवरली आणि आता आम्ही लोणारवाडीला निघालोय मशीन ओवाळायला आणि सोनं द्यायला. तर मी मस्त केसांना मस्त आहे ना वेणी लावली आहे आणि आपलं जे मंदिरात धन आलेलं असताना ते पण लावलंय. तर मिस्टर म्हणता हे काय लावलं, पण ती प्रथा आहे लावता सुवासिनींनी लावावा त्यामुळे लावलंय. कळालं का तुम्हाला पण?
सोन्याची चिपा घेतल्या का?
सोनं तुम्ही द्या मला.
पुरीला सांग आईनी चांगलं म्हणा सोनं.
हा हा.
तर आत्ता आम्ही निघालो होतो लोणारवाडीला. तर जाताना काही आम्हाला पाऊस लागला नाही, पण येताना भरपूर सारा पाऊस लागला. पण त्याचा काही व्हिडिओ मी घेतलेला नाही आहे, कारण की पावसामध्ये चालू ना आम्ही व्हिडिओ घ्यायला काही जमलं नाही. तर खूप सारा पाऊस सुरू झालेला होता. इकडे प्लॅन्टवर आल्यावर मिस्टरांनी प्लॅन्टला असा हार घातला आणि त्यानंतर इकडे आता संध्याताईंचं काम तर सुरूच आहे घराचं. त्यानंतर मी मशीन वगैरे ओवाळून घेतलं, त्यालाही हार घातला. आणि इकडे ना गाडी पण ओवाळायची होती, तर गाडीला मिस्टरांनी आणि मी पहिले हार बांधून घेतला. तर जी खरी म्हणजे आपली नाही का आपण जिच्यावर पोट भरतो तिची तर पूजा पहिले केलीच पाहिजे, कारण की आपण तिच्यावर पोट भरतो, त्यामुळे मग तिची पूजा करणं खूप आवश्यक असतं. आणि संध्याकाळी खूप उशीर होतो, त्यामुळे मग लवकर आलेलो होतो आम्ही दुपारी.
पाया पड, पाया पड.
सोनं पाहिलं ना, असली सोनं पाहिजे तर.
अरे तू एवढी सोन्यासारखी आहे, तुला काय सोनं देती?
सोनं घ्या, सोन्यासारखं राहा.
शिवला पण आहे का?
मग सगळ्यांना अंशुला
सोन्यासारखे जरा सोनं घ्या, सोन्यासारखे आशीर्वाद.
थोडस घे तिला.
साई बाई कुठे गेली?
साई मस्त उलटा जाऊन झोपेले.
माझ्याकडून.
नाही तुम्हाला असली देते, असली देते तर काही विषय नाही.
असली सोनं.
तुला
अरे त्याच्यापेक्षा याचा दाजींचं पण.
मोठा आशीर्वाद भेटलाय का? ए तू आत्तूच्या पाया पड ना.
संध्याताईंना सोनं वगैरे दिलं आणि त्यानंतर मम्मीच्या घरी आलो. तर दोन म्हणजे रोशाली वहिनी आणि अंकिता वहिनी दोघीही होत्या आणि सोपंब होता. तर मम्मी ते बाहेर गेलेले होते, तर त्यांनी मला सोनं दिलं, सगळेजण पाया पडले. तर मम्मी ते ना एका उद उद्घाटन समारंभासाठी गेलेले होते. तर वहिनी त्यांनी शिवला अंशूला दोघांनाही सोनं दिलं, मलाही दिलं. तर ह्या मोठ्या वहिनी रोशाली वहिनी.
सोनं या, सोन्यासारखं राहा. सोनं द्या ना, सोनं.
सोनं दे मामीला.
अजून द्या एक भाऊंना द्यायला.
आईला तू पानं आहे का खरंच ओरिजिनल सोनं आहे असं एक?
तर मी अंकिता वहिनींना म्हणत होते की खूप छान सोनं आहे, म्हणजे पान आहे ना ते खरंच खूप सुंदर होतं, अजिबात तुटलेलं किंवा कडक असं अजिबात नव्हतं, खूप मऊसूद पान होतं. आपट्याची पानं म्हणतात बहुतेक त्याला. तर आता संध्याकाळी आम्ही ना मस्त गाड्या वळवळून घेतल्या. तर दसऱ्याच्या दिवशी ना प्रथाच आहे आपली की संध्याकाळच्या वेळेस सगळ्या गाड्या ओवाळल्या जातात. तर आमच्याकडं भरपूर साऱ्या गाड्या आहेत, त्याच्यामुळं मग सगळ्यांना ओवाळावंच लागतं. तर एक स्प्लेंडर, एक युनिकॉर्न, टी व्ही एस, ही मोठी एर्टिगा आणि आपली चेतकची स्कूटी. तर एवढ्या सगळ्या माणसं कमी आणि गाड्या जास्त. तर मी मोठी गाडी ओवाळताना आहे ना मी शिवला बोलवलं, म्हटलं आता तूच उभा राहा, पप्पा शूट घेताय ना, तर त्यालाच उभं केलं मग मी ओवाळण्यासाठी. तर त्यालाही ओवाळून घेतलं. अंशू बघत होती माझ्याकडे, तर तिलाही गाडीला ओवाळायचं होतं, पण तिने ओवाळलं, पण तेव्हा नेमकी तो व्हिडिओ आलेला नाही आहे फोनमध्ये. तर आता सगळ्याच गाड्या ना ओवाळून घेतल्या. तर लाईनशीर लावायच्या होत्या, पण बाकीच्या पण गाड्या शेजारी गल्लीमध्ये असतात, त्याच्यामुळं मग त्या काही एवढं वळवून लावता येत नाही. मग जिथं होत्या तिथंच गाड्यांचं मी औक्षण केलं. तर संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला थोडासा व्हिडिओ काळा दिसत असेल तर बाहेर लाईट नव्हता, त्यामुळे मग थोडासा व्हिडिओ काळा आणि ब्लर दिसत दिसतोय. ओवाळून झाल्यानंतर मिस्टरांनी गाडीला नारळ फोडून घेतलं आणि मग प्रसाद वगैरे पण ठेवला. गाड्या वगैरे ओवाळून झालं आणि त्यानंतर मग आम्ही निघालो होतो देवीला. तर स्वयंपाक घरी केलेला होता आईचा आणि दादांचा, आम्ही बाहेरच काहीतरी खाणार होतो.
तुम्हा सर्वांना हॅपी दसरा मामी.
नाही, पहिले दिवाळीच्या दिल्या होत्या.
दिवाळी दिवाळीच्या ॲडव्हान्स मध्ये शुभेच्छा तुम्हाला.
हा बरं, ठीक आहे ठीक आहे. तुम्हाला पण दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. प्रियंकाला दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you. तुम्हाला पण मामी, तुमच्या सगळ्या फॅमिलीला पण.
हो, हॅपी दसरा सई.
मामी.
सौरभ, साक्षी आम्ही सगळे सोबत निघालेलो होतो देवीला. तर खूप सारी गर्दी होती. तर तुम्हाला दिसत असेल इकडे की भरपूर सारी गर्दी होती आणि आम्ही तर एवढ्या गर्दीत काही दर्शन घेतलं नाही, फक्त पाणी वगैरे बघायला गेलो होतो. तर पाण्यांमध्ये पण बसलो, खूप सारी मजा केली आम्ही पाण्यांमध्ये. तर आम्ही आता ह्या होडीमध्ये ना तिकीट काढलेलं होतं, तर होडीमध्ये बसायचं होतं आम्हाला. तर सगळेजण आहे ना होडीच्या तिकीटं, म्हणजे आम्ही पाचच जण होतो, मिस्टर काही बसले नव्हते. मिस्टराकडे शिव, अंशू, सई तिघेही त्यांच्याकडे होते, ते त्यांना छोटे छोटे पाणी खेळवत होते. तर इकडे बघा, इकडे शिव बसलेला आहे छोट्याशा होडीमध्ये. तर तोही बसला आणि अंशू आणि सई आहे ना इकडे उभ्या होत्या. तर त्यानंतर मामीन ते पण भेटले आम्हाला, कल्याणीताई मामी, तर तेजू पण भेटली, तिने पण दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या सगळ्यांनाच. आणि त्यानंतर मग आम्ही गेलो होतो पंचवटीला. तर जेवण करण्यासाठी बाहेर काही खायचं जत्रेतलं, तर मिस्टर बोलले की बाहेर आपण काहीच नाही खाऊया, आपण ना डायरेक्ट हॉटेलला जेवण करायला जाऊ. तर मग सगळ्यांनी प्लॅन केला आणि मग आम्ही सगळेजण हॉटेलला गेलो. तर तुम्हाला अरुणाताई मगाशी काही दिसल्या नाही, तर आम्ही हॉटेलला जेवायला जातात नाही ना, त्यांना घरून घेऊन आलो. सौरभ गेले होते घेण्यासाठी, कारण की त्या काही नव्हत्या आमच्यासोबत मंदिराकडे म्हणजे जत्रेत. त्या आहे ना हॉटेलला आम्ही त्यांना घ्या म्हणजे सौरभ घ्यायला गेले होते त्यांना. आणि त्यानंतर मग सगळ्यांची जेवणं वगैरे झाली आणि जेवणं झाल्यानंतर मग आम्ही सगळेजण आईस्क्रीम खायला गेलो. तर आईस्क्रीम वगैरे घेतली. तर चला आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.